माकणे ग्रामपंचायतीत विकास कामाचे लोकार्पण. पालघर जिल्ह्यातील माकणे ग्रामपंचायतीत मुख्यमंत्री समृद्ध अभियान अंतर्गत विविध विकास कामाचे उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडला. सविस्तर बातमी जाणून घेऊया. सुरक्षा व्यवस्था. ग्रामपंचायतीच्या वतीने जिल्हा परिषद शाळा माकणे, पंडितपाडा आणि वाघुंबापाडा येथे बसवण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्याचे लोकार्पण करण्यात आले, ज्यामुळे विद्यार्थ्यांची आणि परिसराची सुरक्षा सुनिश्चित झाली आहे. जलसंधारण. स्थानिक ग्रामस्थांनी श्रमदानातून बांधलेल्या वनराई बंधाऱ्याचे देखील कौतुक करण्यात आले. जलसंधारणाच्या दृष्टीने हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. स्वच्छता आणि सुव्यवस्था. ग्रामपंचायत अंतर्गत उभारण्यात आलेल्या कचरा वर्गीकरण शेडचे उद्घाटन करण्यात आले. तक्रारीचे निवारण जलद गतीने होण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयात तक्रार पेटीचे अनावरण करण्यात आले आहे. यावेळी माननीय सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, सदस्य आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.